तर Nagpur शहरातही पावसाचा जोर वाढला. त्यानंतर मेडिकल चौकातील रस्त्यांवर अगदी नदी जणू काही प्रवाहित झाली आहे असं दृश्य आहे. अनेक गाड्या रस्त्यावरच अडकून पडलेल्या आहेत. मुसळधार पावसामुळे सर्वसामान्यांची तारांबळ उडतीये. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. मेडिकल चौकात जणू काही रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे असं दिसतंय. अनेक गाड्या पाण्यात अडकून पडलेल्या आहेत. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
पहाटेपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानंतर Nagpur शहरातील मेडिकल चौकातील हे दृश्य आहे. अगदी शहरातील मेडिकल चौकातून पाणी असं जोरदार प्रवाहित होताना दिसत आहे. अगदी नदीचं स्वरूप मेडिकल चौकात रस्त्यांवर आलेलं दिसत आहे. अगदी काही ठिकाणी शहरातील गुडघाभर पाणी साचलंय, तर मेडिकल चौकात सुद्धा वेगाने पाणी रस्त्यावरून वाहताना दिसत आहे. अनेक गाड्या अडकून पडलेल्या आहे. सकाळच्या सत्रात कामाला जाणाऱ्या, शाळेत जाणाऱ्या मुलांचे तारांबळ उडताना दिसत आहे. तर काही शाळांना मुसळधार पावसानंतर सुट्टी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता आपण मेडिकल चौकातले दृश्य बघतोय. नदी प्रवाहित झाल्यासारखं हे संपूर्ण दृश्य आहे. पावसाचा जोर पहाटेपासून चांगलाच वाढलेला आहे. आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतरचे हे संपूर्ण दृश्य आपण Zee 24 तासवर पाहू शकतो. शहरातील विविध भागांमध्ये असंच दृश्य आहे. अगदी पाणी वेगाने प्रवाहित होताना दिसत आहे आणि काही ठिकाणी पाणी साचलेलं सुद्धा दिसत आहे. काही ठिकाणी लोकांच्या घरात पाणी साचल्याच्या सुद्धा तक्रारी येण्यास सुरुवात झालेली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, मेडिकल चौक, Nagpur.